उद्योगमंत्री उदय सामंत यांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्यावर स्वातंत्र्यवीर सावरकरांवरील वक्तव्यांवरून ठाकरे गटावर जोरदार टीका केली आहे. त्यांनी म्हटलंय की स्वातंत्र्यवीर सावरकरांवर सातत्यानं बोलणाऱ्या राहुल गांधींची साथ सोडली असती तर त्यांचा कुणीतरी विचार केला असता. सामंत यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील गटाला उद्देशून सांगितलंय की सावरकरांचा अपमान सहन करणं म्हणजे त्यांच्या विचारांचा अवमान आहे. त्यामुळं अशा वक्तव्यांवर मौन बाळगणं हे उद्धव ठाकरे यांच्याच नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करतं. सामंत यांनी असं देखील नमूद केलंय की राहुल गांधींनी सावरकर यांच्याविषयी केलेल्या विविध वक्तव्यांमुळे महाराष्ट्रातील जनतेच्या भावना दुखावलेल्या आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे गटानं यावर स्पष्ट भूमिका घ्यावी, अन्यथा त्यांच्या राजकीय निष्ठेवरच प्रश्न उपस्थित होतील.
स्वातंत्र्यवीर सावरकरांवर बोलणाऱ्या राहुल गांधींची साथ सोडून जर सामनामध्ये हे आलं असतं तर त्याचा कोणीतरी विचार केला असता. जगाच्या पातळीवर, देशाच्या पातळीवर राहुल गांधी स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल वाटेल त्या पद्धतीनं बोलत फिरत असतात, हीन पातळीवर त्यांच्यावर टीका करत असतात, त्यांनी माफीनामा लिहून दिला अशा पद्धतीची गोष्ट सांगत असतात, ते इंग्रजांसमोर सरेंडर झालेले होते अशा पद्धतीने त्यांनी भूमिका मांडलेली आहे. त्याचं उत्तर खरं सामनातनं पहिलं देणं अपेक्षित आहे. स्वतःच्या स्वार्थापोटी स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टीका करणाऱ्या हीन दर्जानं बोलणाऱ्या लोकांबरोबर ही मंडळी जाऊन बसली, त्यांना स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव घेण्याचा अधिकार नाही.